जय श्री स्वामी शंकर शंकर बाबा की जय हो. मुखेडच्या योगिनी श्री संत विठामाई या कोण व त्यांचे शिष्य श्री हरिकाका हे कोण व गुरु शिष्यांचं नातं यांनी कसं निभावलं याची माहिती आज आपण घेऊयात. माहिती देत आहेत गुरुवर्य श्री विजूदादा कडलासकर. विजूदादांकडून अशा अज्ञात गोष्टींची बरीच आपणास माहिती मिळते, ते आपण पाहूया. जय शंकर.
मंगळवार दिनांक पौष शुक्ल त्रयोदशी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस येवल्याजवळील मुखेड येथील श्री जोगन विठामाई यांची पुण्यतिथी. यानिमित्त जोगन विठामाई ह्या नेमक्या कोण हे आपण पाहणार आहोत. नाथ संप्रदायातील प्रत्यक्ष गोरक्षनाथ यांच्या शिष्या विठामाई होत. विठामाईंना गोरक्षनाथांनी दर्शन देऊन त्यांना अनुग्रहित केलं आणि विठामाईंनी गोरक्षनाथांना आपल्या साधकांसाठी सौम्य बनवलं. विठामाईंनी प्रभूवर श्रद्धा कशी असावी हे सांगताना तू मम हृदयी सुस्थिर असता काय करील मज काळ असं त्यांच्या हरिकाकांनी जे स्तोत्र लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये हे वाक्य आहे. तेव्हा प्रभूंना आपण आपल्या हृदयामध्ये ज्यावेळेस सुस्थिर करून बसवतो, त्यांची प्रतिष्ठापना करतो, त्यावेळेस आपला भाव भार प्रभूंवर राहतो आणि आपलं योगक्षम प्रभू राहतात. विठामाईंनी प्रचंड घोर तपश्चर्या केली. विहिरीच्या कठड्यावर बारा वर्ष लिंबाच्या पाल्याचा रस पिऊन गोरक्षनाथांच्या आज्ञेने त्यांनी तपश्चर्या केली. नाथ संप्रदायातील फार मोठे योगिनी म्हणून विठामाईंचं नाव घ्यायला काहीच हरकत नाही. असं म्हटलं जातं गोरख मच्छिंद्रनाथ ज्यावेळेस भ्रमतीवर होते त्यांना त्यावेळेस त्यांना सरस्वती देवी नावाच्या एक स्त्रीने मुलाच्या अपेक्षेने प्रश्न विचारला. त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी त्यांना भस्म दिलं आणि सांगितलं की माई, हे भस्म खा, तुला मूल नक्कीच होईल. पण आजूबाजूंच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या काही गोष्टी ऐकून त्यांनी ते भस्म बाजूच्या गोठ्यातल्या शेणामध्ये फेकून दिलं. लोकांनी सांगितलं, बाई कानफाटे लोकांच्या नादी लागू नको आणि हे असलं काही करायला जाऊ नको.
पण मच्छिंद्रनाथांनी सांगितलं होतं, मी बारा वर्षांनी मूल बघायला येईन, म्हणून त्याप्रमाणे गो मच्छिंद्रनाथ बारा वर्षांनी परत आले आणि त्यांनी सरस्वती मातेला विचारलं, माई मूल कुठं आहे? तेव्हा घाबरून सरस्वती मातेने सांगितलं, महाराज शेजारापाजारांच्या नादी लागून मी ते भस्म फेकून दिलं. मच्छिंद्रनाथांना खूप वाईट वाटलं. त्यांनी विचारलं, माई फेकून दिलं ते दिलं, कुठं दिलंस ते तरी दाखव. त्यांनी ते शेणाचा डोंगर तयार झाला होता तिथे घेऊन गेले गोठ्याजवळ आणि सांगितलं इथं फेकून दिलं. मच्छिंद्रनाथांनी हाक मारली, गोरक्षा आहेस का रे? आलो महाराज म्हणून गोरक्षनाथ त्यातून बाहेर आले आणि गोरक्षनाथांना घेऊन मच्छिंद्रनाथ निघाले. सरस्वती देवींना वाईट वाटलं. त्यांनी मच्छिंद्रनाथांना साकडं घातलं, म्हणजे माझं मूल मला द्या. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, माई तू भस्म फेकून दिलं तेव्हाच ते मूल तुझं राहिलं नाही, आता ते मूल माझं आहे. तेव्हा सरस्वती देवी गयावया करायला लागले. त्यांनी सांगितलं, महाराज त्याचं बालपण मी केलं नाही, त्याचा बालहट्ट मी पुरवला नाही. त्यांनी मी म्हातारा झाल्या झाल्यानंतर म्हातारी झाल्यानंतर जी काही सेवा करायला पाहिजे होतं ती त्या मुलाने केलेली नाही. तेव्हा ह्या सगळ्या इच्छा माझ्या अपूर्ण राहिल्यात, त्या तरी पूर्ण होऊ देत, मग त्या मुलाला घेऊन जा. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, नाही माई, तुझी जर एवढी तीव्र इच्छा असेल त्याला सांभाळायची, त्याच्याकडनं सेवा करून घ्यायची, त्याची लाड पुरवायची, तर पुढे जाऊन तू विठामाई म्हणून जन्माला येशील आणि हाच गोरक्ष हरिनाथ सेवेकरी म्हणून जन्माला येईल. मुळात पहा, कवी नारायणांनी मच्छिंद्रनाथांच्या रूपात पृथ्वीवर कार्य केलं आणि हरिनारायणांनी गोरक्षनाथांच्या रूपाने ते कार्य केलं आणि तेच परत गोरक्षनाथ हरिनाथ सेवे करू म्हणून करी म्हणून जन्माला आले आणि त्यांनी गुरुसेवा अखंड चालू ठेवली. खरोखरच गुरूंची सेवा कशा प्रकारे करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे हे हरिकाकांकडनं शिकण्यासारखं आहे. ज्या पद्धतीने गोरक्षनाथांनी डोळा देऊन वडा मागवला आणि मच्छिंद्रनाथांना ते खायला दिला, त्याचप्रमाणे हरिकाकांनी आजींची सेवा केली. आजींना अंघोळ घालणं, वय झाल्यानंतर आजींना काही गोष्टी करता येत नव्हत्या, त्या सगळ्या गोष्टी हरिकाकांनी केल्या आणि आजींचं ची सेवा केली.
आजींची सेवा करताना कुठेही ते कमी पडले नाहीत आणि आजींनीही त्यांना त्याचप्रमाणे तयार केलं. शुभराय महाराजांच्या मठामध्ये विठामाईंची आणि शंकर महाराजांची नेहमी भेट व्हायची आणि ज्यावेळेस पहिल्यांदा हरिकाकांना आजींनी घेऊन आले, कारण गाणगापूरला दर माघ मासामध्ये त्यांची वारी असायची आणि जाताना शुभराय मठामध्ये ते उतरायचे आणि त्यावेळेस शंकर महाराजांची भेट घडवून आणताना हरिकाकांना सांगितलं, हरी हे शंकर महाराज आहेत, फार मोठे अवधूत शिरोमणी आहेत, तेव्हा ह्यांना नमस्कार कर. हरिकाकांनी नमस्कार केला आणि डोकं उचललं वर, महाराज महाराजांकडे बघितलं तर त्यांच्या मुखातून उद्भवलेलं स्तोत्र म्हणजे जगत वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, अनन्य भावे शरणांगतमी भवभय वारण तुम्हीच ना. शंकर महाराज काय आहेत हे त्या स्तोत्रातून आपल्याला लक्षात येतं. महाराजांना बघितल्यानंतर दत्त स्वरूपामध्ये हरिकाकांना त्यांचं ते दर्शन घडलं आणि तेच त्यांनी गुरुचरित्राचं सार म्हणून ते स्तोत्र उतरवून घेतलं. दर माघ माघ मासामध्ये महाराजांनी समाधी घेतल्यानंतरही हरिकाका ज्यावेळेस गाणगापूरला वारीला जायचे ते जाता जाता धनकवडीला महाराजांच्या समाधी मठामध्ये जाऊन त्यांच्यासमोर हे स्तोत्र म्हणून मगच मुखेडला परत जायचे. असे हे हरिकाका आणि विठामाई ह्या दोघं गुरुशिष्यांची जोडी आज गुरु कसा असावा हे विठामाई शिकवतात, तर शिष्य कसा असावा हे हरिकाका शिकवतात. विठामाईंनी ज्यावेळेस महाराजांशी गप्पा मारताना महाराजांनी विठामाईंना एक प्रश्न विचारला, कांदा आवडतो का वांगा आवडतं? त्यावेळेस विठा विठामाईंनी सांगितलं कांदा आवडतो. हरिकाकांना प्रश्न पडला, संन्यस्तांना कांदा वर्ज्य आणि आजी म्हणतायत कांदा आवडतो. तर हरिकाकांनी आजींना विचारलं, माई कांदा कसा काय आवडतो? तर विठामाईने सांगितलं, हरी अरे कांदा त्याप्रमाणे आवडत नाही तर त्याच्या गुणधर्मामुळे आवडतो. कांदा जर उभा पाट कापला तर त्याच्या आतमध्ये शंख आहे दिसतो आणि आडवा कापला तर चक्र दिसतं. आंतरिक पूर्ण भगवंत भरलेला तो कांदा आहे, पण उगवताना मात्र जमिनीखाली उगवतो. तशीच आपली साधना असावी. मनामध्ये अखंड हरी असावा पण झाकल्या मुठीसारखं जमिनीखाली असावा आणि तो गुणधर्म जर आपल्यामध्ये अंगीकारला गेला आणि तो जर गुणधर्म आपल्याला अवगत झाला तर प्रभूची कृपा अखंड आपल्यावर राहते आणि तीच कृपा हरिकाकांवर होती. हरिकाकांसारखे योगी, त्यांचा सत्संग आपल्याला मिळाला. आपण खरोखरच भाग्यवान आहोत. जयशंकर.
गुरुवर्य श्री विजूदादा कडलासकर यांच्याकडून आपणास अनेक अशा अज्ञात गोष्टींची माहिती मिळत असते. धन्यवाद. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.